नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासाठी परत एकदा एक नवीन पद्धतीची, जे की माझ्या आजीच्या पद्धतीनं एकदम आपण ताजा मसाला भाजून झणझणीत असं मटणाचं कालवण करणार आहे. तर त्यासाठी हे 0.75 किलो आपण मटण घेतलं आहे. छान असं स्वच्छ पाण्याने 2-3 धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथरून घेतलेलं आहे. तर मटण आपल्याला हे अशा पद्धतीनं घ्यायचं आहे, जे की कमरेचा भाग आहे आणि अतिशय म्हणजे याला अंगचंच असं हे थोडंसं चिकन वगैरे असतं, तर असे पीस एकदम चवदार लागतात. तर त्यासाठी हे आपण असं मटण घेतलं आहे धुवून आणि सोबतच हे आपण चरबी जी आहे ते बाजूला काढून घेतली, ही पण धुवून घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याला हळद मीठ लावून घेणार आहे. काही आपण जास्त याला करणार नाही, जे की आपली पारंपरिक पद्धतीनं आपण करतोच मटण, ज्याची की चव एकदम अस्सल राहील अशा पद्धतीचं आपण मटण करणार आहे. तर हे हळद टाकून घेते मी, अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊ. याच्यानंतर आपण मीठ टाकणार आहे 1 चमचा. हा छोटा चमचा आहे, 1 चमचा म्हणून 2 चमचा म्हणाल तुम्ही, तर हा पूर्ण 1 चमचा टाकलेला आहे. ते आपण छान आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मीठ छान आपल्या सगळ्या जे आपले मटण आहे त्याला एकदम छान घोळसून घ्यायचं एकदम. तर आपण सगळ्यात अगोदर आता कुकरला लावणार आहे मटण. तर त्यासाठी कुकर गरम झाल्यानंतर मी 1.5 चमचा तेल टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पूर्ण एक कांदा टाकायचा, मोठा कांदा आडवा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला कांदा छान सोनेरी कलरवर परतून घ्यायचा. तर आपण कांदा परतून घेऊ, 2 मिनिटाचा वेळ लागतो. कांदा आपला छान बघा परतत आलेला आहे. आणखी थोडंसं काही सेकंद आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा. तर कांदा झाला आहे आपला परतून. आता याच्यानंतर आपण जे आपण चरबी काढून ठेवली होती ना ती टाकून घेणार आहे. तर ह्याला पण आपल्याला छान परतून घ्यायचं. एकदम मस्त एकदम मोगऱ्याचे फुलं आपले तरंगून आल्यासारखे आपल्या तर्रीवर तरंगले पाहिजेत. त्यासाठी आपल्याला ही चरबी थोडीशी तळून घ्यायची आणि किंचित आपल्याला हळद टाकायची याच्यात, कारण आपण मटणला हळद मीठ लावलेलंच आहे, चरबीला लावलेलं नव्हतं.
हां, तर आपल्याला छान आता हे 2 मिनिट चांगलं परतून घेतलं. हे पण बघा, तुम्हाला दाखवते जवळून कसं छान असे फुलून आलेलं आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण टाकून घेतलं आहे. तर आता गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि जे आपण हळद मीठ लावलेलं आहे ते आपण आता मटण टाकून घेऊ याच्यामध्ये. आणि याच्यानंतर छान आपल्याला 5 मिनिट एकदम चांगलं मंद गॅसवरच परतून घ्यायचं, जे की आपल्या मटणचा कलर बदलला पाहिजे अशा पद्धतीनं. तर आता अगोदर 2 मिनिट परतून घेतलं आहे मी. परत आणखी आपल्याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. तर आपण याच्यामध्ये काही थोडंसं साहित्य टाकणार आहे. तर आता हे गावरान टोमॅटो टाकते मी. नॉनव्हेजच्या भाजीमध्ये माझी आजी नेहमीच टोमॅटोचा वापर करायची, कारण तिचं असं म्हणणं होतं की टोमॅटोमुळे छान आपल्या मटणच्या भाजीला छान चव येते, त्याच्यामुळे ते टाकायची. तर हे आपण टोमॅटो टाकले, शक्यतो गावरान टोमॅटो वापरायचं आणि आपण हे काही तेलामध्ये टाकून घेतलेलं नाही. आणि याच्यानंतर आपण हे आलं, लसूण, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत याचं मी वाटण केलं आहे. एक लसणाची गड्डी, नंतर 1 इंच आल्याचा तुकडा आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत. हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकून वाटून घेतलं आहे, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. तर छान मिक्स करायचं आहे. आणखीपर्यंत आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर आता या वेळेला आपल्याला मीठ टाकायचं आहे. याच्यात आपण थोडंसं भिजायला घालते वेळेस 1 चमचा टाकलेलं होतं, तर आता परत आणखी 1 चमचा टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार टाका मीठ तुम्ही. चमचा माझा छोटा आहे त्याच्यामुळे मला 2 चमचे टाकावं लागतं, नाहीतर तुम्ही म्हणाल की 1 चमचा म्हणतात आणि 2 चमचे टाकते, तर तसं काही नाही, 1 चमचा टाकते किंवा तुम्ही चवीनुसार टाका, मी माझ्या अंदाजानुसार टाकते. तर छान आपण आता ह्याला परतून घेतलेला आहे. तर आपण याच्यावर आता झाकण ठेवणार आहेत, जे की आपण हे ताट घेतलं होतं ते झाकण घेतलं आहे. याच्यावर ठेवून थोडंसं आपण गरम पाणी टाकू, 1 ग्लास भरून गरम होण्यासाठी, कारण आपल्याला थंड पाणी सोडायचं नाही याच्यामध्ये, शिजण्यासाठी आपल्याला गरम पाणी सोडायचं. तर आपलं पाणी पण आता छान हे गरम झालेलं आहे. तर आपण बघू आता, बघा छान एकदम मटणला पण पाणी सुटलेलं आहे, तुम्ही दिसतच असेल. तर आता हे गरम पाणी आपण याच्यामध्ये सोडायचं आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायचं आहे. तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार करा.
तर छान आता उकळी आलेली आहे. तर आपल्याला झाकण टाकायच्या अगोदर थोडासा पुदिना टाकणार आहे मी. पुदिन्यामुळे एकदम छान सुगंध येतो. हलवून घेऊ चांगलं आणि याच्यानंतर आपण कुकरला शिट्टी लावून घेऊ. हे आपण गॅसवर जाळी ठेवून हे एक पूर्ण कांदा आपण भाजून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा आहे, हे आपण भाजून घेतले, जाळीवर घेतलेला आहे. ह्याचं आपण वेगळं वाटण करणार आहे. दुसरा आपण आता ताजा खडा मसाला भाजून घेणार आहे. त्यासाठी आपण लोखंडी तवा ठेवला. शक्यतो मसाला लोखंडी तव्यामध्येच भाजायचा, छान भाजतो. तर तवा छान गरम झाल्यानंतर एक कांदा आपण आणखी याच्यामध्ये टाकलेला आहे उभा चिरून. ह्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं, खरपूस असा भाजायचा आहे. छान भाजीला आपल्या कलर आला पाहिजे. थोडंसं तेल टाकते मी याच्यात. आणि एकदम चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा पटकन भाजला जातो, वेळेची पण बचत होते, गॅसची पण बचत होते आणि आपला पटकन जो पदार्थ आपण बनवतोय तो पण लवकर तयार होतो. तर बघा कांदा आपला छान आता या स्टेपपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता हे थोडंसं साईडला ठेवू आणि गॅस एकदम कमी करू आपण. तर आपल्याला जे मसाले भाजायचे आहेत, जे धने, नंतर हे तेजपत्ता आहे, हे दालचिनीचा तुकडा आहे, नंतर हे आपण 10-12 मिरे घेतलेले आहेत, 4 ते 5 लवंग आहेत, एक मोठी वेलची आहे अशी फोडून घेतलेली आहे आणि 2 आपल्या साध्या वेलची आहेत आणि हे धने घेतलेले आहेत ते 4 चमचे आहेत आणि हे आपलं काळं फूल आहे, दगडी फूल पण म्हणतात ह्याला. तर हे आपल्याला साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता धने भाजून घेऊ. छान सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. धन्याचा असा मस्त सुगंध येतो बघा, त्या स्टेपपर्यंत आपल्याला ह्याला भाजायचं आहे. कांदाही मिक्स केला आहे आता. याच्यानंतर लगेच आपण काळं फूल टाकू आणि तेजपान टाकणार आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणखी.
एकदम थोडी तेलाची धार सोडायची, कारण थोडंसं तेल टाकल्यानंतर गरम तवा असतो, पटकन आपला मसाला भाजला जातो. तर हे दगडी फुल आणि तेजपत्ताला काही वेळ लागत नाही, पटकन भाजलं जातं. तर हे भाजल्यानंतर आता बघा कलर बदललेला आहे धन्याचा वगैरे. हे जे आपले बाकीचे आहेत दालचिनी, वेलची, लवंग, मिरे हे पण आपण टाकून घेऊ. उंची शहाजिरे पण असतील तर तुम्ही टाका, मी साधे जिरे वापरत नाही, पण माझ्याकडे संपलेत आता उंची शहाजिरे, तुम्ही टाकू शकता असतील तुमच्याकडे तर. तर हा आपला छान मसाला भाजून झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि मसाला आपण काढून घेऊ थंड होण्यासाठी ताटामध्ये एका. तर आपण पूर्ण मसाला काढून घेतल्यानंतर गॅस बंद केला आहे आणि याच्यानंतर आपण फक्त गरम तव्यावर थोडंसं तेल टाकणार आहे, तेलाची धार सोडायची आणि याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकणार आहे. तिखटप्रमाणे टाका, तर मी 2.5 चमचे तिखट टाकते. हे आपले पोहेचं खायचे चमचे आहे, हे 2.5 चमचे टाकलेला आहे. तुम्ही मिरची जरी याच्यामध्ये वापरली अखंड मिरची तरी पण चालेल. तर ही पण आपल्याला ह्याच्यामध्ये खरपूस भाजून घ्यायची. तर हे आपली मिरची भाजली बघा, धूर तुम्हाला निघायला लागलेला दिसत असेल आणि छान कलर पण बदलला आहे. तर यावेळेला आपण आता ही मिरची याच मसाल्यामध्ये काढून घेणार आहे. पूर्ण आपण हे मसाला मिरची एकत्र वाटून घेणार आहे आणि हे बाकीचं मी खोबरं आणि कांदा जे तुम्हाला दाखवलं होतं ते पण आपण वेगळं वाटणार आहे. तर आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण हे खोबरं आणि कांदा जे आपण गॅसवर जाळी ठेवून भाजून घेतलं होतं ते आपण वाटून घेणार आहे. हे आल्या लसणाचंच भांडं मी वापरते. तर थोडंसं आपण पाणी घालून छान पेस्ट करून घ्यायची याची. तर हे अशा प्रकारे आपलं हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे. तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला जो हा मसाला भाजून घेतला होता हा मसाला मी वाटून घेते, थंड झालेला आहे आता. तर हा मसाला घेतला आहे, तर याला पण आपण थोडं थोडं पाणी टाकून अशाच प्रकारे पेस्ट करून घेऊ. हे अशा प्रकारे आपण हे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आणि हा मस्त मसाला छान बघा एकदम एकदम स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. पाणी घालून थोडं थोडं असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे कुकर पण थंड झालेलं आहे. तर आपण बघू आता मटण शिजलं आहे का नाही ते. तर बघू आपण आता मटण शिजलं आहे का नाही ते.
बघा, एकदम मस्त आपलं मटण शिजून एकदम तयार झालेलं आहे. तर आपल्याला रस्सा करायचा आहे. याच्यामध्ये मी शिजवते वेळेस थोडंसंच पाणी टाकलेलं आहे. तर हे आपण इकडं गरम पाणी पण ठेवलेलं आहे. तर हे गरम पाणी आपण टाकणार आहे. याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवलेलं आहे. तर हे गरम करायला ठेवलं. तर आपण पातेल्यामध्ये 2 चमचे 2 पळी म्हणजे तेल टाकलेलं आहे. नॉनव्हेजच्या भाजीला अजिबात कंजूशी करायची नाही तेलाची, कारण आपण काही नॉनव्हेज असं दररोज खात नाही, कधीतरी खातो. त्याच्यामुळं नॉनव्हेजच्या भाजीला तेल थोडंसं सढळ हातानेच टाकायचं. तर आपलं आता हे तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण थोडीशी आल्या लसणाची पेस्ट टाकणार आहे. एक पाव चमचा उरवून ठेवली होती मी. आलं लसूण आणि कोथिंबीर हिरवी मिरची याची पेस्ट आहे. ते आपण छान खमंग वास असा सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. त्याच्यानंतर आपलं हे छान आता आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची आपली पेस्ट आपली फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण खडे मसाले भाजून घेतले होते, धने वगैरे दगडी फूल, हे सगळा मसाला आपण टाकून घेणार आहे. आणि याला पण 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. भाजून तर घेतलेलंच आहे, तरी पण थोडंसं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल वेगळं झालेलं आहे आपलं, तर याचा अर्थ आपला आता छान मसाला भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर जे आपली कांदा खोबऱ्याची ही पेस्ट आहे ही टाकून घेऊ आपण आणि ह्याला पण चांगलं फ्राय करून घ्यायचं. एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण मसाला आणि हे कांदा खोबऱ्याची पेस्ट. आणि थोडंसं मी याच्यामध्ये मसाले जळू नयेत म्हणून हे मिक्सरचं भांडं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते टाकून आपल्याला चांगलं 2 ते 3 मिनिट एकदम तेल सेपरेट झालं पाहिजे, तर आपण शिजवून घेऊ याला. तर हे छान आपल्याला परतण्यासाठी एकदम तेल सेपरेट होण्यासाठी आपल्याला एकदम मंद गॅस ठेवायचा आहे. आणि याच्यावरती आपण जे मसाला काढून घेतलेलं होतं तेच ताट मी थोडं 1-2 मिनिट झाकून ठेवते, म्हणजे छान आपला मसाला शिजला जाईल. तर 2 मिनिट झालेला आहे. बघू आपला, बघा किती एकदम छान आपलं तेल सेपरेट झालेलं आहे आणि मसाला पण असा खाली चिटकलेला नाही. ते हे अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे आणि यामुळेच आपल्या भाजीला छान टेस्ट येते. आणि हे तेल आपल्या अंगावर उडू नये म्हणून आपण झाकण ठेवलं होतं याच्यावर. आता हे शिजवलेलं आपण मटण टाकून घेणार आहे.
आणि आता तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण गरम पाणी सोडून द्यायचं याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम दणकून आपल्याला उकळी आली पाहिजे. याच्यानंतर आपण बघू पुढे. तर हे रश्श्याला आपली छान दणकून उकळी आलेली आहे. तर गॅस आपल्याला मंद करायचा आहे, म्हणजे कट छान येतो. बघा किती सुंदर आलेला आहे कलर आपल्या ह्या मटणच्या भाजीला, कालवणाला. सध्या आपण भाजीच म्हणतो, पण खरं तर याचा शब्द कालवणच आहे. तर हे आपली तयार झालेलं आहे. तर वरतून आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला मी आता एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा हे गॅस बंद केल्यानंतर किती मस्त एकदम कट आलाय आहे की नाही, एकदम भन्नाट. एक वाटीच काय आपण रस्सा असा मागून मागून असं पिऊ. तर ही भाजी आपण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, चपाती किंवा भात ह्याच्या कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही नक्कीच असं जुन्या पद्धतीनं, आजीच्या पद्धतीनं ताजा मसाला भाजून भाजी करा आणि नंतर त्याची टेस्ट बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर मंडळी बघा हे आपली कशी एकदम छान तर्रीदार मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. आहे का नाही, बघितल्याबरोबर एकदम तोंडाला पाणी सुटण्यासारखं. तर हे अशा पद्धतीनं आपण भाजी केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करण्यासाठी काही चार्जेस लागत नाही. फक्त तुमचा सपोर्ट जर मला असेल तर मला परत आणखी अशा नवीन नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thank you.